YaraMila Complex वापरल्या ज्याप्रमाणे आम्ही सुरुवातीपासून वापरलं तसं मला बागेचे मालाची क्वालिटी उच्च प्रतीची मिळाली आणि आर्थिक नुकसान न होता आपल्याला आर्थिक फायदा दहा वर्षापासून भरपूर होत आहे. प्रत्येक वर्षी आम्ही मार्केटमध्ये टॉपमध्ये आहोत आणि यारामिलामुळं आम्हाला आहे तो रिझल्ट असल्यामुळे मालामध्ये बदल होत नाही आमच्या, काय आहे तीच क्वालिटी आम्हाला कायम मिळते. माझं नाव गणेश जालिंदर दशरथ, मुक्काम पोस्ट आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझी द्राक्षाची शेती आहे. मी पंधरा वर्षापासून द्राक्षाची शेती करतो. पंधरा वर्षापूर्वी मी इतर कंपन्यांची खतं वापरत होतो. इतर कंपन्यांची खतं टाकल्यानंतर बागेत वेस्टेज भरपूर जात होतं आणि झाडाला विद्राव्य पाण्यात विद्राव्य होत नव्हतं, त्यामुळं लागू देखील होत नव्हतं लवकर. पंधरा वर्षापासून मी यारा कॉम्प्लेक्स वापरतो. कॉम्प्लेक्स वापरल्यामुळे माझ्या जमिनीला सुपीकता व्यवस्थित मिळालेली आहे मला आजपर्यंत. पंधरा वर्षापूर्वी मी जमिनीचा पी एच किंवा इतर ही केलेलं आहे, ते सगळं मला व्यवस्थित त्यावेळेचे रिपोर्ट आणि आताचे रिपोर्ट एकसारखेच आहेत आणि माझ्या ज जमिनीमध्ये इतर काही वाईट परिणाम झालेला नाही. तेव्हापासून मी कॉम्प्लेक्स वापरतो, आताही वापरणार आणि पुढेही वापरणार. सुरुवातीला आम्हाला अडीच ते तीन टनापर्यंत बेदाण्याचं टार्गेट मिळत होतं एकरी, परंतु आता आम्ही साडेचार टनाच्या पुढं गेलेलो आहे आणि क्वालिटीमध्ये देखील आम्ही उच्च आहोत आणि मार्केटमध्ये देखील आम्ही टूप टॉप आहोत. त्यामुळं आम्हाला यारा कॉम्प्लेक्सविषयी अभिमान आहे. जसं आम्ही कॉम्प्लेक्स वापरतोय तसे प्रत्येक शेतकऱ्याला विनंती आहे, प्रत्येकाने आपल्या शेतामध्ये YaraMila Complex वापरावं. मी वापरतो आहे, इथनं पुढं देखील वापरणार आहे, प्रत्येकाने वापरावं. आणि माझा जिव्हाळा ग्रुप देखील पूर्णपणे YaraMila Complex वापरत आहे. त्यामुळे प्रत्येकांना हात जोडून विनंती आहे, प्रत्येकाने घ्यावं, वापरावं, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद यारा.